आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
श्री दत्त-शिरोळ चा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ उत्साहात संपन्न. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळच्या सन 2025-26चा 54वा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगोंडा पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुशीला पाटील यांच्या शुभहस्ते विधिवत सकाळी 9:30 वाजता ऊर्जांकुर श्री दत्त पॉवर कंपनीच्या कार्यस्थळावर संपन्न झाला. यावेळी बोलताना संचालक गणपतराव पाटील म्हणाले, श्री दत्त उद्योग समूहावर आपण प्रेम करणारी महाराष्ट्र कर्नाटक भागातील सभासद बंधू मंडळी, कार्यकर्ते, हितचिंतक मनापासून आणि उत्साहात या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आभारी आहे. चालू गळीत हंगाम पूर्ण क्षमतेने सुरू राहणार असून शेतकऱ्यांचे हित हेच आमचे ब्रीद असे त्यांनी खास करून नमूद केले. तसेच याप्रसंगी त्यांनी सर्व सभासद बंधूंनी आपला सर्व ऊस आपल्याच कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र फाटक, अरुणकुमार देसाई, संचालिका विनया घोरपडे, संचालक अनिलकुमार यादव, बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दरगू माने गावडे, रणजित कदम, इंद्रजित पाटील, महेंद्र बाघे, ज्योतिकुमार पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, संचालिका सौ संगीता पाटील कोथळीकर, सौ अस्मिता पाटील, विजय सूर्यवंशी, मलकारी तेरदाळे, बाळासाहेब पाटील हालसवडे, रावसाहेब नाईक, अनंत धनवडे, मंजूर मेस्त्री, कार्यकारी संचालक MV Patil, सचिव अशोक शिंदे यांचेसह सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. तसेच श्री दत्त ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर व त्यांचे पदाधिकारी, शर्करा औद्योगिक श्रमिक संघ व कामगार सोसायटीचे सर्व पदाधिकारी, डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील, जयसिंगपूर उदगाव बँकेचे सर्व संचालक, दत्त भांडारचे सर्व पदाधिकारी, तसेच उद्योगपती अशोकराव कोळेकर, महादेव कुलकर्णी, पंडितराव काळे, रावसाहेब चौगले, मुसा डांगे, संजय पाटील कोथळीकर, बापूसाहेब गंगाधर, बाळासाहेब कोळी यांचेसह सभासद बंधू, कार्यकर्ते, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.